नमस्कार, मी कल्याण घुले. मंगळवेढा माझा न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण आलेलो आहे पंढरपूरमध्ये. पंढरपूरमध्ये अगदी स्वर्गीय भारतनाना भालके यांच्या सुनबाई म्हणजे भगीरथदादा भालके यांच्या पत्नी प्रणिती भालके आज नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार म्हणून ते आज पंढरपूरमध्ये रिंगणात आहे. तर आपण चर्चा तर होणार या कार्यक्रमामध्ये अगदी त्यांचं ताई मनपूर्वक तुमचं स्वागत. पण सध्या तुम्ही राजकारणात येण्यामागचं कारण काय आणि सध्या नगरपालिकेला तुम्ही अर्ज भरलाय?
खरं तर म्हणजे पंढरपूरमध्ये ग्राउंडला उतरण्याचं माझं एवढंच कारण आहे की शहरातील लोकांना त्यांच्या घरापर्यंत जाऊन काम करण्यासाठी त्यांच्या ज्या सोयी सुविधा ज्यांना नगरपालिकेच्या माध्यमात ज्या उपलब्ध व्हायला पाहिजे होत्या त्या उपलब्ध झालेल्या नाहीत आणि माझा हा जो लढा आहे तो सर्वसामान्य जनतेसाठीचा लढा आहे. त्यासाठी मी आज पंढरपूरच्या रिंगणात उतरलेले आहे.
ज्या पद्धतीने आता सातत्यानं पंढरपूरचे खड्डे असतील, पाण्याचा प्रश्न असेल, शाळेचा प्रश्न असेल, त्या तुम्ही कोणत्या माध्यमातून आता तुम्ही नगराध्यक्ष पदाचा उमेदवार असेल तुम्ही जनतेपर्यंत जाणार आहे, मग तुम्ही तो मुद्दा कितपत जनतेपर्यंत पोहोचवणार आहे का काय सांगचाल आपल्या प्रेक्षकांना?
पहिल्यांदा तुम्हाला मी ही गोष्ट क्लिअर करते की अगोदर नगराध्यक्ष पदाचा उमेदवार होण्या अगोदर मी या शहरामध्ये ग्राउंडला आधी काम केलेलं आहे आणि ते काम करत असतानाच मला या जनतेची तळमळ लक्षात आली की नगरपालिकेकडे करण्यासारखं भरपूर असताना सुद्धा नगरपालिकेमार्फत ज्या गोष्टी केल्या गेल्या पाहिजे होत्या त्या इथं होत नाहीत, हे मला म्हणजे आधी दिसून आलं. त्यासाठी मी वेळोवेळी तिथं पाठपुरावा करून मग खाली झोपडपट्टी भागातले लोक असू द्या किंवा हातावर व्यवसाय करणारे छोटे मोठे व्यावसायिक असू द्या, त्यांच्या विविध प्रश्नांवरती अगोदरही आवाज उठवलेला आहे आणि त्यांना जिथं लागेल तिथं जाऊन स्वतः ग्राउंडला उतरून मदत देखील केलेली आहे. आता आज आपण बघताय की एवढं मोठं तीर्थक्षेत्र आहे आपलं पंढरपूर आणि त्या तीर्थक्षेत्राच्या अनुषंगाने निधीही तितका मोठ्या प्रमाणात त्या पंढरपूरला मिळतो, पण त्या मानाने ज्या क्षमतेने पंढरपूरचा विकास व्हायला पाहिजे होता तो अजिबातच झालेला नाही. सर्वच बाबतीत शहराची बकाल अशी अवस्था झालेली आहे. सगळीकडे धूळ, खड्डे, म्हणजे अक्षरशः काही लोक तर पंढरपूरला धूळपूर पण म्हणायला लागलेले आहेत आणि लोकांना अक्षरशः श्वसनाचे आजार व्हायला लागलेले आहेत या धुळीमुळं. त्याच्यामुळे मला धूळमुक्त पंढरपूर आणि खड्डेमुक्त पंढरपूर करायचं आहे.
पण सध्या जर आज पंढरपूरला भाविक येतो त्यावेळेस जर गेल्या 30-40 वर्षामध्ये तेच पंढरपूर आहे, तेच आज बी पंढरपूर आहे. ज्यावेळेस तुम्हाला या जनतेनं निवडून दिलं आणि तुम्ही त्या पदावर जर बसला तर आपल्या येणारे भाविक असतील किंवा नागरिक असतील यांच्यासाठी तुम्ही कोणकोणत्या सुविधा पंढरपूरमध्ये आणणार आहे, काय करणार आहे?
हे बघा, तुम्ही जो आता प्रश्न विचारलाय मला की गेली 40 वर्षापासून सत्ताधारी तेच आहेत आणि पंढरपूर पण तसंच आहे.
तसंच आहे.
मला एक म्हणजे माझ्या म्हणजे हे विठ्ठलाचं म्हणजे तीर्थक्षेत्र आहे, दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं. आपल्या पंढरपूरला जितके भाविक येतात तितकेच भाविक इतर तीर्थक्षेत्रालाही जातात, पण आपल्या पंढरपूरला इतर तीर्थक्षेत्राच्या तुलनेत जास्त निधी येऊन सुद्धा त्याचा विकास झालेला नाही. आज आपल्याला बघायचंच म्हटलं तर शिर्डी बघा, शेगाव बघा, मागे अक्कलकोटची सुधारणा होत आहे, त्या प्रकारे इथं सुधारणा झालेली नाही. मला फक्त माझ्या जे भाविक येणार आहेत त्यांना एक स्वच्छ, सुंदर आणि धूळमुक्त पंढरपूर, त्याचबरोबर येणाऱ्या भाविकांना तर आहेच, पण इथं उपस्थित असलेल्या सुद्धा नागरिकांना उत्तम म्हणजे आरोग्याची सोय, आरोग्य तपासणी असू द्या किंवा स्वच्छ पाणी पिण्याचं, महिलांसाठीच्या ज्या उपाययोजना आहेत, बोलायचं झालं तर साधी वॉशरूमची सोय सुद्धा आपल्या पंढरपूरमध्ये महिलांसाठी एखाद्या प्रतिष्ठित ठिकाणी नाही.
ज्या पद्धतीनं आज सर्वसामान्य पंढरपूरचा नागरिक असेल किंवा एक तुमचा माळ विकणारे असेल, हार विकणारे असेल, ह्या महिला आहेत, त्या महिलांना सातत्यानं मंदिर परिसरामध्ये त्रास होतो आणि त्या ठिकाणा त्यांना उठवून पाठवलं जातं. तर त्यावेळेस तुम्ही त्या महिलांना काय आधार देणार आहे का? तुम्ही काय सांगसाल?
नाही, मी अगोदर
नाही, सातत्यानं आम्ही त्यावेळेस नाना असतील त्यावेळेस ते आम्ही बघितले, त्या पद्धतीनं आज नानांच्या सुनबाई आहेत, ते पुन्हा नगराध्यक्षपद तुमच्याकडे आल्यानंतर तुम्ही ते आम्हाला बघायला मिळेल का?
नगराध्यक्ष पद नसताना देखील हे काम मी ऑलरेडी केलेलं आहे आणि तेथील त्या एरियामध्ये, त्या परिसरात ज्या महिला किंवा इतर छोटे मोठे व्यावसायिक बसतात त्यांना माहित आहे. आजही त्यांना काही त्रास झाला तर ते हक्काने मला कधीही फोन करतात आणि त्यांच्या एका हाकेला मी तिथं जाऊन आधी गेलेले आहे आणि यापुढे तर मग माझ्याकडे पद आल्यावर तर नक्कीच मी त्यांच्या पाठीमागे भक्कमपणे उभा राहीन. आज महिला बऱ्याच ठिकाणी तिथं चुडं, बांगड्या किंवा हार फुलं विकणाऱ्या बहुतांश महिलाच आहेत आणि त्या महिला अशा आहेत की त्या महिलेच्या जीवावर त्यांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह असतो. त्याच्यामुळे मला माहित आहे की अक्षरशः 1000 आणि 1,500चा व्यवसाय करणाऱ्या महिला आहेत आणि पालिका प्रशासन त्यांना अत्यंत वाईट प्रकारचा त्रास दिला जातो. काल एकादश होते, मी स्वतः तिथं चुडं घालायला गेले होते, तेव्हा मी बघितलं की म्हणजे बायकांना पटकन तिथून उठवतात. बरं, उठायला अगोदर सांगणं आणि ते उठोपर्यंत वाट बघण्याची सुद्धा कॅपॅसिटी त्या लोकांकडे नसते. ते चुडं किती नाजूक असतात, बांगड्या त्यांच्यावर म्हणजे धक्काबुक्की केली जाते, त्यांचा माल फोडला जातो. कुठेतरी हे थांबलं गेलं पाहिजे. आज आपला छोटा मोठा व्यावसायिक ह्या गोष्टीला भयभीत झालेला आहे, त्यांनी जायचं तरी कुठं? हा विठ्ठलाचा दरबार आहे आणि विठ्ठलाच्या ठिकाणी म्हणजे विठ्ठल हा सगळ्यांचा आहे आणि त्या ठिकाणी जर आपल्यासारख्या छोट्या व्यावसायिकांच्या पोटापाण्याचा जर प्रश्न उपस्थित होत असेल तर ती दुर्दैवी गोष्ट आहे. अशा प्रत्येक छोटा मोठा किंवा कुठलाही व्यापारी असू द्या, त्याच्या पाठीमागं, त्याच्या व्यवसायाच्या पाठीमागं उभं राहणं हे माझं आद्य कर्तव्य असेल.
अगदी पंढरपूरमध्ये ज्यावेळेस सर्वसामान्य लोक येत असतात किंवा भाविक येत असतात त्यावेळेस आपल्या पंढरपूरमध्ये एक ट्रॉफिकची समस्या आहे, सिग्नल कुठे सुद्धा नाहीत, जे आहेत ते सुद्धा बंद आहेत. काय सांगताल तुम्ही?
नाही, सिग्नल तर म्हणजे पाहिजेतच आणि ते करून घेण्यासाठी मी तिथे तत्पर असेन. दुसरी गोष्ट मला एक सांगायची आहे की माझ्या पंढरपूरमध्ये कुठल्याही वेळी माझ्या पंढरपूरमधील प्रत्येक महिला, माझी प्रत्येक लेक एक म्हणजे भीतीमुक्त फिरली गेली पाहिजे, त्या दृष्टिकोनातूनही मला काम करायचं आहे. पंढरपूरच्या प्रत्येक चौकात, प्रत्येक अडचणीच्या ठिकाणी मला CCTV बसवायचे आहेत की जेणेकरून कुठलीही महिला असू द्या आणि कुठलीही मुलगी असू द्या की ती भयमुक्त तिथून वावरली पाहिजे. या दृष्टिकोनातून मला प्रयत्न करायचा आहे. राष्ट्रीय दर्जाचं तीर्थक्षेत्र म्हणून पंढरपूर ओळखलं जावं असं काम मला करायचं आहे, जायला पाहिजे या दृष्टिकोनातून मला काम करायचं आहे. आणि ते काम करण्यासाठी मला तमाम मायबाप जनतेची साथीची गरज आहे आणि हे मी करू शकते. आणि मी म्हणून मी एकटी नाही तर सर्वसामान्य सर्व लोक त्यांच्या एका मताच्या अधिकारावर हे सगळं आपण घडवू. आपण देखील सगळे सेलिब्रिटी होणार आहोत.
ज्या पद्धतीनं तुम्ही सेलिब्रिटीचा इथं प्रश्न उपस्थित केला, ज्यावेळेस बाहेरील लोक आपल्या पंढरपूरला आले तर आपल्या पंढरपूरचं उत्पन्न वाढणार आहे, हेच तुमचं म्हणजे उत्तर आहे.
हा, हेच माझं उत्तर आहे.
हा, हेच म्हणणं आहे. म्हणजे जेणेकरून बाहेरचा एखादा सेलिब्रिटी आला तरी आपलं हॉटेल असेल, व्यवसाय असेल, त्याला बुवा एक 2 रुपये मिळतील असं तुमचं या म्हणजे पाठीमागचा उद्देश आहे.
हा. हो हो.
पण एकंदरीत आता नानांच्या काळापासून अगदी दादांपर्यंत तुम्ही निवडणुका पंढरपूर शहराच्या अगदी जवळ, अगदी तळागाळातल्या लोकांपर्यंत गेलेला आहे तुम्ही. मग ती झोपडपट्टी असेल किंवा सर्वसामान्य असेल, उपनगरामध्ये असेल, त्या लोकांचे तुम्हाला काय प्रश्न वाटले बाबा ह्या लोक खरंच अडचणीत आहेत, एक बाबा सध्या नानांच्या काळापासून आपल्याकडे आमदारकी नाही, तर आमदारकी नसेल तर या नगराध्यक्ष पदाच्या माध्यमातून बाबा जे तुम्हाला पाठीमागच्या निवडणुकीमध्ये तुम्ही सातत्यानं लोकांपर्यंत पोहोचला आणि हे लोकांच्या गरजेची गोष्ट आहे, असे काय सांगचाल तुम्ही बाबा पंढरपूरमध्ये या गोष्टी गरजेच्या आहेत, म्हणजे उपनगर असतील किंवा झोपडपट्टी असेल किंवा मध्यम वर्ग असेल?
बघा, उपनगर वरच्या भागात येतात, तिथला प्रश्न वेगळा आहे आणि खाली झोपडपट्टी भागात जे लोक राहतात त्यांच्या समस्या
ते कळू द्या ना, पंढरपूरच्या आपल्या सर्व नागरिकांना कळू द्या कुठले कुठले प्रश्न आहेत, अगदी झोपडपट्टी असेल किंवा उपनगर.
झोपडपट्टी मधल्या लोकांना मुळात एक महत्वाचा प्रश्न असा आहे की खरं तर मला वैयक्तिक असं वाटतं की झोपडपट्टी मुक्त पंढरपूर व्हायला पाहिजे. आणि खरं तर त्या म्हणजे वारीच्या काळात असू द्या किंवा पूर परिस्थिती ज्यावेळेस येते त्यावेळेस अतिशय भयानक त्रास तिथल्या लोकांना होतो आणि आम्ही वेळोवेळी जाऊन त्या पूर परिस्थितीत तिथल्या लोकांना आधार किंवा तिथं काही जे गोष्टी लागेल ती देण्याचं काम वेळोवेळी केलेच आहे. पण कायमस्वरूपीची काहीतरी उपाययोजना व्हावी आणि ती नगरपालिकेच्या माध्यमातून आपण करू शकतो. आणि माझं हेच धोरण असेल की तिथं जे अडचणीच्या ठिकाणी लोक राहतात त्यांना कुठेतरी चांगल्या ठिकाणी आपण स्थिर करावं, हे धोरण असेल माझं.
या ठिकाणी जर आता तुम्ही सध्या नगरपालिकेला उमेदवारी अर्ज भरलाय, पण लोकांमध्ये एक अशी चर्चा चालू आहे की पुन्हा नंतर मिस्टर नगराध्यक्ष ही पद्धत होईल का?
तसं अजिबात होणार नाही, कारण लोकांना माहित आहे ग्राउंडला काम करताना त्यांनी मला बघितलंय आणि असं काही होणार नाही.
बरं.
कुठल्याही मी अगोदरच एक गोष्ट क्लिअर केलेली आहे की इथं माझ्यापर्यंत यायला कुणालाही कुठल्या मध्यस्थीची गरज लागणार नाही. आणि एक महत्वाचा मुद्दा क्लिअर करते की कोणी तर प्रणिता भालके नगराध्यक्ष नाही, सर्वसामान्य जनता नगराध्यक्ष असणार आहे. लोकांच्या भावनेचा, लोकांच्या हिताचा आणि त्यांच्या प्रश्नांना हात घालून त्यांना प्रत्येक गोष्टीत विचारात घेऊनच मी इथं काम करणार आहे.
आज सध्या समोरील आज सध्या परिचारक गटाकडून ओबीसी उमेदवार दिला जातोय, कुठं तर मराठा आणि ओबीसी यामधली काय तर दुरी निर्माण होईल असं तुम्हाला वाटते?
नाही नाही, अजिबात असं वाटत नाही. पंढरपूर शहर म्हणजे तसं बघायला गेलं तर आपण बहुजन हे मानणारं व्यक्तिमत्व आपण हे करतो. पंढरपूर शहरामध्ये सगळेच लोक गुन्हा गोविंदाने नांदत आहेत की कुठं कोण जातपातीचं राजकारण इथं कधी झालेलं नाही, यापुढे होणार नाही, ते होऊ नये. तसं बघायला गेलं तर नगरपालिकेच्या 2.5 वर्षाच्या काळामध्ये जेव्हा आपल्याकडे सत्ता होती त्यावेळेस नानांनी जातीच्या पलीकडचं राजकारण नेहमी केलेलं आहे. आणि तसं सांगायचं म्हणलं तर महात्मा ज्योतिबा फुलेंचा पुतळा असू द्या, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा असू द्या, मग खाली अण्णाभाऊ साठेंच्या पुतळ्याला दिलेले योगदान असू द्या, अहिल्याबाईंच्या पुतळ्याचं असू द्या, वेळोवेळी नानांनी त्या गोष्टीचा पाठपुरावा केलेला आहे. आणि तळागाळातील प्रत्येक लोक, प्रत्येक व्यक्ती माझा आहे, कुठला तो कुठल्या जातीचा आहे किंवा कुठल्या धर्माचा आहे हे न बघता नानांनी काम केलेलं आहे आणि त्यांच्याच विचारांचे वारसदार म्हणून आपण इथं काम करणार आहोत. आणि मला सर्वसामान्य सगळ्याच लोकांना एवढीच विनंती आहे की माझ्यासाठी माणूस हा महत्वाचा आहे आणि माणूस हा धरूनच मी काम करणार आहे.
महत्वाचं आहे.
इथं जात हा पात हा विषय येणारच नाही.
ताई, आता सध्या 26 तारखेला तुम्हाला निवडणूक चिन्ह मिळणार आहे, तोपर्यंत सध्या तुम्हाला 5 दिवस प्रचारामध्ये मिळणार, म्हणजे चिन्ह पोचवायला किंवा प्रचारासाठी असणार. तुम्ही त्या 5 दिवसामध्ये तुमचं अगदी प्रभाग असेल किंवा वार्ड रचना प्रत्येक ठिकाणी तुमचं त्या पद्धतीनं तुम्ही जाऊन काम करू शकताल का? म्हणजे चिन्ह वाटप अगदी 5 दिवस राहणार आहे, त्यावेळेस मग तुमचा प्रचार असेल, चिन्ह वाटप असेल, काय सांगचाल या संदर्भात?
100% करू शकतो. चिन्ह पोहोचणं पण गरजेचं आहे, त्याबरोबर व्यक्ती पोहोचणं पण गरजेचं आहे.
हा हा. हम्म.
आणि मी ऑलरेडी म्हणजे 18 वॉर्डातल्या कुठेही विचारा मला, त्यामुळे मी तिथं चेहरा पण महत्वाचा आहे आणि काम करणारा माणूस सगळ्यात जास्त महत्वाचा आहे.
हम्म हम्म.
त्यामुळे तालुक्यातील प्रत्येक व्यक्ती आज व्यक्तिशः नावानिशी माझ्यासोबत कनेक्टेड आहे. त्यामुळे ह्या गोष्टीचा मला फायदा होईल.
प्रणितीताई भालके, पंढरपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार, त्यांनी तर आपल्याला थोडक्यामध्ये असं सांगितलं आहे की आपण जातीपातीचं राजकारण इथं कुठेही केलं जाणार नाही आणि तळागाळातल्या सामान्यपर्यंत माझा, मी ज्यावेळेस नगराध्यक्ष होईल त्यापर्यंत माझा विकास त्या पद्धतीनं केला जाईल. अगदीच तर आपण ह्या व्हिडिओमध्ये इथंच थांबतोय. तुम्ही पाहायला विसरू नका मंगळवेढा माझा न्यूज. ताई, तुम्हाला पुढील कार्यास आमच्याकडून शुभेच्छा.
धन्यवाद.